नमस्कार मैत्रिणींनो, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे सिटी पोस्ट ऑफिस समोरील Moolchand मिलमध्ये. संपूर्ण address डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. आज आपण येथील kathpadar साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. येथे सर्व साड्यांवर 50 to 70% offer चालू आहे. तर आज आपण ऑफरमधील साड्या कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा.
आणि हे ब्लाऊज आहे. हे तुम्हाला बसते 950 ला बसते तुम्हाला.
फक्त 950, 950.
950 ला. काठ पण खूप छान आहे.
हो.
मोर आहे सगळे पदरावर, खूप सुंदर आहे.
आणि चटई बॉर्डर आहे.
हा, पूर्ण आणि पूर्ण असे भरलेले आहे.
हो, ऑल ओव्हर बुटी आहे.
हा, पूर्ण बुटी आहे.
ऑल ओव्हर बुटी आहे छान अशी.
हा, हे टिश्यू आहे. टिश्यू मध्ये पण खूप छान आहे प्रकार. हे पदर आहे.
ये 30,000 की है.
मध्ये आणि हे 2100 ला बसते.
किसको भी
2100.
हा.
बॉर्डरची डिझाईन पाहू शकता, एकदम छान आहे.
बॉर्डरची डिझाईन आहे. खूपच सुंदर आहे.
हो.
नेसल्यानंतर खूप छान वाटते आणि फुगत बिगत नाही.
टिश्यू सिल्क आहे ना?
हा, टिश्यू.
ही नाही ना, ही मुनिया आहे.
हे डिझाईनर सारखे आहे, फॅन्सी थोडी टाईप, पण kathpadar मध्येच आहे. हो, पदर आहे.
सिरोस्की वर्क. स्टोन वर्क केलेलं आहे त्याच्यावरती.
हो, स्टोन मध्ये. आणि हे ब्लाऊज पीस आहे आणि ब्लाऊज असं टोन लावलेले आहे. खूप सुंदर दिसतं बॉर्डरला आणि पूर्ण स्टोन आहे पदराला.
हो, बॉर्डरला. हो.
आणि खूप सुंदर वाटते ही. ही तुम्हाला बसेल 2100 ला बसेल.
2100.
4000ची आहे, पण 2000 ला बसते.
ऑल ओव्हर अशी बुटी आहे.
हा, पूर्ण बॉर्डरला बुट्टी अशी बघून.
हो.
पूर्ण.
आणि एकदम सॉफ्ट आहे साडी.
हा, पूर्ण नेसनंतर खूप छान वाटते आणि सॉफ्ट आहे.
हो.
ये साड़ी अच्छी है।
हे सुंदर आहे.
ये ले, इधर भाग के जाते पानी है, जा अंदर लेके जा, मेरे हाथ पे अभी.
हे पदर आहे.
जा.
कॉन्ट्रास्ट आहे ना?
अरे जाकर ना काम किया उधर का.
आणि हे ब्लाऊज खूप सुंदर आहे. आणि पूर्ण काठ अशी ह्याच्यावानी खूप सुंदर वाटते हे सगळं.
हो.
आणि सगळं असं बुट्टी भरलेले, काठ पण भरलेलं असतं.
कॉन्ट्रास्ट आहे.
कॉन्ट्रास्ट आहे.
आणि बॉर्डर पण वेगळी आली आहे काय ती.
वेगळे आहे.
ह्याची काय प्राइस आहे?
ह्याची प्राइस आहे 550. ही लाडकी बहीणची.
आणि अजून एक काढली होती ना? हा, ही राहिली ना.
हा.
पीच कलर. तो राहिला, तो राहिला.
हे पदर आहे, पूर्ण भरलेलं
हा, ही बघून परत ना दोन कलर.
आणि हे ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्ट मध्ये,
दोन आहेत.
ब्रॉकेटमध्ये.
खूप छान आणि पूर्ण काठ भरलेले
हो.
ही केवढ्याची?
आणि काठ पण खूप सुंदर आहे त्याची.
याची काय प्राइस आहे?
ह्याची प्राइस आहे तुम्हाला हे बसेल 350 बसेल.
फक्त 350 रुपये.
350.
छान आहे 350.
जो ये कलर चाहिए लेकिन विदाउट
खूपच सुंदर लाडकी बहीण.
हो.
क्या सामान? अच्छा,
काय ते सेल्फ वाला विदाउट वर्क 6-7 भी चलेगा, 5 भी चलेगा, ये नहीं ना.
हे पदर आहे, हे पण खूप सुंदर साडी कॉन्ट्रास्ट मध्ये.
गोल्डन मध्ये पदर आहे.
हे ब्लाऊज आहे,
प्लेन ब्लाऊज आहे.
प्लेन ब्लाऊज आहे आणि पदर असे काळा हे ब्लाऊजचा काट आहे आणि पूर्ण असे भरलेले.
हो. ऑल ओव्हर बुटी आहे.
हा, ह्याची किंमत आहे
रिच आहे, डार्क
500, हजाराचे 500 भेटेल.
500 रुपये फक्त.
हा, फक्त 500 रुपये.
हे सगळे पेस्टलचे शॉर्ट
खूपच सुंदर आहे, नेसल्यानंतर खूप छान वाटते हे.
27.
हो.
सुंदर, छान.
काठ वगैरे बघा.
हो, रिच आहे ते एकदम.
ये भी 17 की.
500 रुपयात एकदम छान.
500 मध्ये काय?
पैठणी लोटस
छान आहे.
7000।
ये
बाहर पे दिखा ना आपको
चॉईस खूप दिसते.
कॉन्ट्रास्ट पदर आहे ना?
हा, कॉन्ट्रास्ट पदर, ब्लाऊज आहे
आणि ब्लाऊज कसा आहे ह्याचा? ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे.
रॉकेट.
ऑल ओव्हर एकदम नाजूक बुट्टी आहे.
हा,
बॉर्डर पण एकदम छान आहे.
बॉर्डर पण खूप सुंदर,
हो, छान आहे. आणि फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे.
सॉफ्ट आहे आणि नेसल्यानंतर खूपच सुंदर वाटत.
हा, अंगाला चोपून चापून बसते.
हा, चापून चोपून बसणार साडी.
हो. याची काय प्राइस आहे?
हा, ह्याची प्राइस 2000 180 आहे.
याची प्राइस काय आहे ह्या साडीची? 2080. छान आहे.
त्यांना पैठणी पॅटर्न छान आहे.
साडी.
हे सिल्कमध्ये आहे ना?
हे सिल्क मध्ये.
त्याच्यामध्ये पेस्टल असणार.
हे पण खूप सुंदर आहे.
हा,
हो, विथ गोंडे पण आहेत छान असे.
हा,
याच्यात जास्त नाही.
ही तुम्हाला 3000ची 1000ला भेटेल.
ऑलमोस्ट डार्क
फक्त 1000 रुपये.
फक्त 1000.
किंवा अशी. ठीक आहे.
हाँ भाई, नहीं लगी। हाँ।
हे ब्लाऊज आहे.
ब्लाऊज आहे असा एकदम नाजूक बुट्टी ब्लाऊज वरती.
हा. हा, आणि त्या हाताला बॉर्डर मध्ये
ही जरा
हो.
खूप सुंदर आहे साडी.
बाकी सब आए थे.
आणि साडीवर ऑल ओव्हर अशी डिझाईन.
हा, आणि पूर्ण असे काठ भरलेले.
पूरा गया नहीं तुम उधर?
हो, काठ पण एकदम छान येतात. ह्याच्यात किती कलर मिळतील?
याच्यात 5-6 कलर.
कुमार सर गेले का?
हो ना.
अरे कुमार सर गेले.
हा, मस्त आहे. हा, मला नाही, ही छान आहे बरं का सेल्फ मध्ये. त्यांनी सेल्फच पाहिजे.
ऊपर के कम नहीं
ही पण 17
जरा जास्त.
ये भी नहीं मीनाक्षी का ऊपर के कम कैसा चल का.
Single colour.
Single.
हा पदर आहे ना?
हे पण सुंदर आहे.
हा पदर आहे.
हे पदर,
शंकर और दीपाली मैडम.
हे ब्लाऊज पीस आहे
ब्रॉकेटमध्ये ब्लाऊज आहे.
मध्ये, आणि पूर्ण अशी भरलेली साडी,
पुणे आहे.
वो इसमें 3-4
मोराची भरलेली, आणि काठ पण खूप सुंदर आहे.
हो.
मुनिया ना लोटस
हे पण ह्याच्यामध्ये पण 2-3 कलर तुम्हाला भेटून जातील.
हो ना.
बाकी तो
5-6.
आणि अशी कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे.
काय डिझाईन
हा, कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे. हे तुम्हाला 550 भेटेल.
550.
पैठणी घेतली तर आपण
छान आहे 550 मध्ये.
खूप सुंदर आहे,
हो.
वर बनवतो दुसरा.
नेसल्यानंतर खूपच छान वाटते
आणि आता
आणि चापून चुपून बसणारी साडी.
खाना
लग्न सराई आहे तर देण्या घेण्यासाठी.
हा, लग्नासाठी हे देण्या घेण्या वगैरे हे पण खूप सुंदर.
हो. हो, खूप चालतात अशा साड्या
इकडे
हा,
देण्या घेण्यासाठी.
थोड़ा थोड़ा खाली
यस बरोबर आहे.
हा,
है हमने
हो, मोठं नाही थांबून
हे पण खूप सुंदर आहे.
बॉटल पाणी येते.
ही 600 बसेल, 1200ची 600ला बसेल, 650 बसेल.
फक्त 600 रुपये. हा पदर आहे ना?
हे पदर आहे आणि हे ब्लाऊज.
प्लेन ब्लाऊज आहे.
हा, आणि पूर्ण साडी अशी भरलेली आहे.
पैठणी.
नाही नाही, पाहिजे.
आणि त्याची बॉर्डर पण एकदम छान आहे.
काय म्हणताय?
बॉर्डर पण खूप सुंदर आहे.
हा हा हा.
छान आहे बॉर्डर. आणि फक्त 600 रुपये, 650 रुपये.
650 भेटेल.
छान.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर भेटते 5-6.
नाही नाही, ऍक्च्युली काय असते, पैठणी जी बनती ना की मोरमतून बनती, याला मोर नसेल ना होत.
हो ना.
नाही, याला एकाला बोर्ड आहे आता पण नाही पाहिजे.
हो का?
काहीच मध्ये. एकालाच आहे ती.
ये मुनिया काम आली का?
काल ती साईडला ठेवली. शॉर्ट लिस्ट ठेवली.
घडी नाही.
स्टोन बॉर्डर आहे.
हे स्टोन मध्ये हे पदर आहे.
छान. हो, आणि बॉर्डरला पण स्टोन बॉर्डर आहे.
हा, बॉर्डरला पण हे.
छान अशी स्टोन बॉर्डर आहे.
घड़ी तरी मेरे घालना,
हा,
विथ गोंडे पण येतात.
फिर बाद में बोलते तुमको घड़ी में मार्केट नहीं है.
नवीन. आणि हे ब्लाऊज पीस आहे.
हो,
ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर भेटतील, पाच सहा कलर भेटतील ह्याच्यामध्ये.
उसको बोलो ना, उसको घड़ी मत मार, घड़ी मार बोलना उसको बराबर. घड़ी में घड़ी
ऑल ओव्हर अशीच बुटी आहे ना?
आणि पूर्ण अशी गोंडे लावलेली बॉर्डर आहे.
मेडिकल हॉस्पिटल
छान आहे, एकदम सॉफ्ट साडी आहे.
हा, सॉफ्ट आहे
एक ही करायला करू.
याची प्राइस काय आहे?
आणि कापड पण मऊ आहे.
अच्छा दिख रहा है.
लोकल को दिखाने के लिए नहीं.
ह्याची किंमत आहे
पैसे
2000, 4000ची 2000 आहे.
4000ची 2000. छान आहे.
हाँ, मैडम भी गई थी ना, गई थी ना शादी की तुरंत।
हाँ, मैं क्या बोली? हेलो, एक मिनट बाहर चलो, मैं साड़ी में
चलिए मैडम।
झाल वर्क आहे ना? ऑल ओव्हर डिझाईन आहे.
हे पदर आहे, पूर्ण मोराने भरलेले पदर आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर भेटतील.
एक साईडने छोटी बॉर्डर आहे अशी, एक साईडने मोठी बॉर्डर आहे.
हा.
आणि ऑल ओव्हर अशी डिझाईन आहे ना?
हा, पूर्ण मोराची डिझाईन.
हो. आणि असा प्लेन ब्लाऊज आहे.
हे ब्लाऊज प्लेन येतो आणि ह्याची किंमत आहे 1550.
1500.
पण ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर भेटतील.
हो ना? छान आहे.
पाच सहा कलर.
हाँ रंजीत सर, मेरा एक दो आइटम वाइट के करा दो ना, हवा महल के वो हाथी वाला डिजाइन कराओ मैं।
कॉटन आहे ना?
कॉटन.
हाँ, लेगा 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 लेगा, दो सेट डाल दो।
हे पदर आहे, हे ब्लाऊज प्लेन ब्लाऊज आहे, काठ असं भरायचं.
प्लेन ब्लाऊज आहे. टेम्पल बॉर्डर आहे अशी. आणि कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे.
हा,
हे कुठं असतं?
ऑल ओव्हर अशीच असणार आहे साडी, एकदम सॉफ्ट.
एक दो थ्री
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर भेटतील, पाच सहा कलर भेटतील ह्याच्यामध्ये.
यूएस मध्ये बँक बँक टाकतो.
हे पण खूप सुंदर आहे, नेसल्यानंतर खूप छान दिसते
हो.
सगळं चालतंय.
आणि चापून चुपून बसणारी साडी, लग्नाच्या टायमाला असं खूप सुंदर वाटतं साड्या
आणि बरोबर.
हो, विथ गोंडे पण आहेत छान.
नेसायला.
टिश्यू लेखासाठी
हे 1500 बसेल.
असे
1500.
40 काळी.
ह्या विदाउट मुलांच्या पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का?
मागच्या 2 महिन्यापूर्वी एकदा त्याचा आला होता ना, त्याला माहिती 2 महिने सगळे
नाही, मी पण दिले.
लाख लाख लाखभर रुपये विकून गेले, लाख 1.5 लाख
हे बघा, हे पण खूप सुंदर.
भाडे घेऊन.
लग्नाच्या टायमाला वगैरे हे खूपच सुंदर वाटते.
हो.
मस्टर्ड, मस्टर्ड.
हे पूर्ण ब्लाऊज असं भरायचं आहे.
हो, पदर पण एकदम छान आहे.
पदर पण खूपच सुंदर आहे.
नाही, प्युअर आहे.
पैठणी टाईप पदर.
हो.
नल्ली आहे, नल्ली प्युअर पैठणी, नल्ली सिल्क.
आणि हे ब्लाऊज आहे.
नल्ली विदाउट बोलाय.
ऑल ओव्हर अशी डिझाईन आहे साडी.
पूर्ण डिझाईन.
ते मिसेस
बॉर्डर पण छान आहे.
आणि बॉर्डर पण खूप सुंदर आहे.
हो. या साडीची प्राइस काय आहे?
हा, 1150.
फक्त 1150. अशी बॉर्डर आहे छान अशी. ह्याच्यात किती कलर मिळतील?
ह्याच्यात 4-5 कलर भेटते तुम्हाला.
हो ना.
आपला विषय नाही बाबा,
पैठणी आहे ना?
हे पैठणी, लोटस पैठणी.
कलर एकदम फ्रेश आहे.
खूप फ्रेश कलर आणि पदर पण चांगला भरलेला आहे.
हो.
बॉर्डर पण खूप सुंदर आहे त्याची.
विथ गोंडे पण आहेत.
हा, आणि हे ब्लाऊज पीस आहे. आणि
ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे त्याच्यावरती. आणि हो, एकदम नाजूक बुट्टी आहे.
पूर्ण बुट्टीने भरलेलं आहे. नाजूक बुट्टी. 1400ला भेटेल.
1400. छान आहे.
आणि लग्नाला वगैरे असं खूप सुंदर.
हो.
ह्याच्यामध्ये कलर भेटते तुम्हाला, 4-5 कलर भेटते. ही पैठणी आहे.
इश्यू है क्या? मतलब ये टाइप का क्या?
हाँ, ये
ऐसी ऐसी.
गोल्डन पदर आहे, एकदम रिच.
बॉक्स में ऐसी.
खूप सुंदर आहे.
हो, चटई बॉर्डर आहे आणि ऑल ओव्हर अशी कोयरीची बुट्टी आहे. ब्लाऊज कसा आहे याचा?
हे ब्लाऊज.
सेल्फ मध्येच आहे, सेल्फ पैठणी आहे.
सेट.
हो, सेल्फ मध्ये आहे. याची काय प्राइस आहे?
ह्याचे 1250 भेटेल.
1250. छान आहे.
खूप सुंदर आहे.
हो, आणि सॉफ्ट आहे एकदम.
हा, सॉफ्ट आहे. ह्याच्यामध्ये पण कलर भेटते तुम्हाला. हे पण लोटस पैठणी आहे नवीन आले.
मुनिया लोटस पैठणी, मुनियाची पण बॉर्डर आहे ना.
हे पण खूप सुंदर आहे.
ऑल ओव्हर अशी बुटी आहे आणि बॉर्डर कॉन्ट्रास्ट आहे.
6.5 येणार यांची साडी प्युअर टिश्यू साडी आहे.
छान आहे. असा ब्लाऊज आहे.
ब्लाऊज असं आहे.
साडी फक्त युनिक आली आहे. पैसे ही एक साडी छान काहीतरी युनिक पीस आहे. ऍक्च्युली याला तुम्हाला ट्रिपल डिस्काउंट मिळतो, जसे की 63,000 33,080ला होती, ती आता 19,848 रुपये ट्रिपल डिस्काउंट मध्ये मिळते.
कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे. छान असे लोटसची बुटी आहे त्याच्यावरती.
प्युअर टिश्यू, प्युअर टिश्यू वरती जरदोशी, पूर्ण जरदोशी.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असल्यामुळे एकदम छान दिसते वेअर
छान वाटत.
खूप लाईट
केल्यानंतर साडी.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर भेटते.
हो.
हे आहे 1200ला.
1200, 1200 रुपयाला भेटणार.
12.
टिश्यू.
छान आहे.
हा.
मुनिया लोटस पैठणी.
खूप सुंदर आहे.
हो.
कलर आहे ओनली वन.
पूर्ण पीस.
वन त्यांची पेस्टल शेड आहे, त्याच्यामुळे पेस्टल
हे पण पैठणीच आहे ना? मुनिया पैठणी.
हे पण पैठणीच आहे.
मुनिया पैठणी.
ही 1200ची आहे, पण 630ला भेटेल.
फक्त 630 रुपयाला.
थोडक्यात पैठणी, पैठणी स्पेशलिस्ट.
पूर्ण भरलेले.
असे मुनियाची बॉर्डर आहे, एकदम छान.
आणि
मुनिया पैठणी.
टिश्यू, हा टिश्यू जडत असत.
हो, मुनिया पैठणी. ऑल ओव्हर असे बुटे आहे. छान आहे.
एखादी मुलाला प्रेझेंट झाले.
1200.